नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय येथील गोकुंदा किनवट येथील मुंडण थालीनाद बेमुदत आंदोलन संपन्न. उपोषणकर्त्यांना आणि शिष्टमंडळाला प्रकल्प अधिकारी साहेबांनी सांगितले की जे काही मागण्या आहेत या मागण्या संदर्भामध्ये मी वरिष्ठांशी चर्चा करतो. चर्चा करून शक्य होईल तितक्या लवकर त्यांना कामावर कसं घेता येईल याच्या बाबतीत प्रकल्प अधिकारी साहेबांनी सकारात्मकतेचे पाऊल उचलून आज हे कर्मचाऱ्यांनी सुरू केलेले आंदोलन प्रकल्प अधिकारी साहेबांच्या सकारात्मकतेने दिनांक 7 जुलै रोजी सायंकाळी मागे घेण्यात आले.
बोला बाबा, बसा. घ्या बाबा, बसून घेऊ का उभं राहू?
नाही, नाही, बसूनच आहे.
बसून.
सगळेजण यावं या बाहेर.
पाठीमागून समोर येऊ. हा. थांब रे, तू थांब, 10 मिनिटं.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ही नोकरी
नोकरी आमच्या हक्काची.
आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची.
नाही कोणाच्या बापाची.
बंद करो, बंद करो.
बंद करो.
बंद करो, बंद करो.
बंद करो.
बंद करो, बंद करो.
अरे न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सचिव साहेब न्याय द्या.
न्याय द्या.
आज प्रकल्प कार्यालयासमोर आज जे आपण आंदोलन, थाळीनाद आंदोलन, बेमुदत आंदोलन करीत आहात, तर त्यामध्ये आपण कशा संदर्भात काय काय मागण्या आहेत आपल्या?
तर बघा, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत आज आम्ही किनवट प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या सर्व शासकीय आश्रमशाळा व वसतिगृहातील वर्ग 3 व वर्ग 4चे सर्व कर्मचारी गेली अनेक वर्षापासून शासकीय आश्रमशाळेमध्ये व वसतिगृहामध्ये काम करत असून दिनांक 21/5/2025ला शासनाने बाह्यस्रोत शासन निर्णय पारित करून आज महाराष्ट्रामधील 5000 कर्मचाऱ्यांना रस्त्यावर आणण्याचं काम केलं असून आम्ही दिनांक 13/6/2025ला बिराड आंदोलन सोग्रास फाटा ते नाशिकपर्यंत 70 ते 80 किलोमीटर पायी आलो, तेव्हा आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोक उईके साहेब यांनी आंदोलनाला प्रत्यक्षरित्या भेट देऊन त्यांनी तोंडी आश्वासन दिलं की 2 दिवसामध्ये तुमच्या मागण्या पूर्ण होतील. परंतु 2 दिवसाचा कालावधी आम्ही वाट बघला. वाट बघल्याच्या नंतर जवळपास आमच्या आदिवासी विकास मंत्र्यांसोबत पाच बैठकी झाल्या. त्या पाच बैठकीमध्ये सुद्धा या महाराष्ट्रातील आदिवासी रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नसून आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याचं काम पडत आहे. म्हणूनच आम्ही आज किनवट प्रकल्पातील सर्व रोजंदारी कर्मचारी एकत्र येऊन आज दिनांक 7/7/2025 रोजी आम्ही बेमुदत असं आंदोलन पुकारलं असून या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला कळावं की आज रोजी महाराष्ट्रामधील काही ठिकाणावरच्या शाळा दिनांक 16 जून 2025 पासून उघड्या झाल्या आणि शाळेचा उत्सव, प्रवेश उत्सव थाटामाटात साजरा करून आजच्या स्थितीला शाळेत जर बघितलं तर त्या विद्यार्थ्यांना जेवायला आहे, खायला आहे, बाकी सगळ्या गोष्टीला आहे. पण जो उद्देश आपला आहे की आदिवासी विद्यार्थी शिकला पाहिजे, आदिवासी विद्यार्थ्याचा गुणवत्तापूर्वक विकास झाला पाहिजे, तर या गोष्टीकडे लक्ष देता आज त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शाळेमध्ये शिक्षक उपलब्ध नसून आज शासन कुठलाही निर्णय पूर्णपणे घेत नसून म्हणून आज आम्हाला हे आंदोलन करायला भाग पडत असून म्हणूनच मी आपल्या या माध्यमातून सांगू शकतो की आपण की तात्काळ शासन स्तरावर निर्णय घ्यावा आणि जे काही आमचे रोजंदारी कर्मचारी आहे, गेले अनेक वर्षापासून आपल्या आदिवासी विकास अंतर्गत येणाऱ्या सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये मग वसतिगृहामध्ये जे काम करत आहेत त्यांना दरवर्षीप्रमाणे नियुक्ती आदेश देण्यात याव्या. आता फक्त आम्हाला तोंडी आदेश चालणार नाही, तर कुठलं तरी एखादी लेखी कागद देण्यात यावं आणि आदेश देण्यात यावा आणि शाळेमध्ये सर्व रोजंदारी कर्मचाऱ्यांना तात्काळ हजर करून घेण्यात यावं असं मी आपल्याला विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे, नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. अरे, प्रशासन हमसे डरती है. अरे, प्रशासन हमसे डरती है. अरे, अंदर की बात है. अरे, अंदर की बात है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. नोकरी आमच्या हक्काची, आदिवासी विभाग आमच्या हक्काचा, आदिवासी विभाग आमच्या हक्काचा. बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. बोलो भारत माता की. हम सब एक है, हम सब एक है. नाही. अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या, नोकरी आमच्या हक्काची.
आयशोचा GR रद्द, आयशोचा GR रद्द. करायचं काय? आदिवासी म्हटल्याचं करायचं काय?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
करायचं काय?
मामा परेशान, मी परेशान.
माता के, भारत माता के. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
ए वैभव, माईक मध्ये बोल. या आले आले.
अरे नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? नोकरी आमच्या हक्काची. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? नोकरी आमच्या हक्काची. नोकरी आमच्या हक्काची.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.